हिरामनांना सातकर, अतुल भाऊ देशमुख, सुधीर शेठ मुंगसे, बाबाजी शेठ काळे, संजूभाऊ घनवट, निलेश भाऊ कड, शिवाजीराव राजे, सगळेच आपण मान्यवर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजमालाताई बुट्टे पाटील, मनीषाताई सांडभोर, श्रद्धाताई सांडभोर, आपण सगळे मान्यवर. खरं तर अतुल भाऊ वेगळं काय सांगायची गरज नाही. बिरदवडीमध्ये आल्यानंतर फडकेसारखा तुम्ही जो काय आश्वस्त केलं आणि मला त्यांचा एक वाक्य ते फार आवडलं, विचारांचा वारसदार असणं फार महत्वाचं आहे. आणि आदरणीय ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी या खेड तालुक्याच्या विकासामध्ये मोलाचं योगदान दिलं, मग ती एम I D C असेल, ती धरणाच्या माध्यमातून कोरडवाहू शेती बागायती करणं असेल, सर्वसामान्य माणसाला स्वाभिमान पत देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि खेड तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा वारसदार आहे. आणि तुम्ही जे म्हणाला दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता देशाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जबाबदारी फार मोठी आहे, फार वेगळी आहे. कारण देशानं निर्णय घेतलाय, देशातलं वारं बदललंय अण्णा. परवा सुद्धा पहिल्या फेजमध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा विचार करा, मणिपूरच्या दुर्दैवी घटनेनंतर ईशान्येकडच्या राज्यांमध्ये जो पडसाद उमटले, नागालँड सारख्या राज्यातल्या चार जिल्ह्यांमध्ये एक टक्का सुद्धा मतदान झालं नाही. आज अमरावतीचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार त्यांच्या प्रचारात सांगायला लागल्या की माननीय पंत, मी नाही, अमरावतीच्या उमेदवार बोलल्या की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची हवा किंवा लहर राहिलेली नाही. हे चित्र सगळ्या देशात आहे. आज जर तुम्ही भारताचा, आपल्या देशाचा नकाशा डोळ्यासमोर आणून बघा, खालून सुरुवात केली तर केरळमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, तमिळनाडूत आहे, कर्नाटकमध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, वर पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, आता ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष नाही. जो हरियाणा होता तिथं मुख्यमंत्री बदलावा लागलाय. उत्तर प्रदेशमध्ये राजपूत समाजानं उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरातचा काही भाग असेल, इथं एक मोठं आंदोलन छेडलंय. लाखो राजपूत समाजाच्या लोकांनी ही शपथ घेतली जाहीरपणे की भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हे देशातलं दोन नंबरचं सगळ्यात जास्त जागा असणारं राज्य, अठ्ठेचाळीस जागा आहे. आणि त्यामुळे जे आतापर्यंत आपण म्हणत होतो दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता मात्र दिल्लीचे तख्त पलटवू शकतो महाराष्ट्र माझा, ही गोष्ट आपल्या लक्षात घ्या. ही मराठ्यांच्या मनगटातली ताकद आहे.
साहेबांचा, कोल्हे साहेबांचा.
ही महाराष्ट्राच्या मनगटातली ताकद आता आपल्याला दाखवून द्यायची भावांनो. ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देऊ शकलेले नाहीत, तरुणांना रोजगार देऊ शकलेले नाहीत, माझ्या माता भगिनींना महागाईपासून दिलासा देऊ शकलेले नाहीत. कुठलाही देशाच्या निवडणुकीचा मुद्दा हा चर्चेत नसल्यामुळं कुठंतरी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन वैयक्तिक टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम हा विरोधकांनी चालवलाय. त्यांचा त्यांना वैयक्तिक टीका ती लखलाभ असो, कारण ही निवडणूक कोणीतरी म्हटलं, आधी म्हटलं दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी आहे, नंतर कोणीतरी म्हटलं संजू भाऊ का ही निवडणूक त्यांची शेवटची निवडणूक आहे. मी फार नम्रपणे एकच प्रश्न विचारला, कुणाची पहिली निवडणूक असो नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असो, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गेलेला वेदांता फॉक्सकॉनचा जो प्रकल्प आहे तो परत येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडर जो अकराशे रुपयाला पोहोचलाय तो परत साडेचारशे रुपयावर येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार आहे का? आणि म्हणूनच हे मी माझं माझ्यासाठी या पलीकडे जाऊन ही माझ्या देशासाठी, देशातल्या शेतकऱ्यांसाठी, देशातल्या युवकांसाठीची निवडणूक आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज हनुमान जयंतीचा पवित्र दिवस आहे. या हनुमंतांकडून प्रेरणा घेऊया, भगवान हनुमंताकडून प्रेरणा घेऊया. हनुमंतानं त्यावेळी समुद्र ओलांडला होता. समुद्र ओलांडून सीतामाईला राम प्रभू रामचंद्रांची अंगठी दिली होती आणि दिलासा दिला होता. माझ्या भावांनो, तुमच्या प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे, कारण आपल्याकडं मुख्यमंत्री नाहीत, आपल्याकडं आता उपमुख्यमंत्री नाहीत, आपल्याकडं मंत्री नाहीत, आपल्याकडं सत्ता नाही, आपल्याकडं आता पैसा नाही. हा सगळा विरोधाचा समुद्र ओलांडून हनुमंताच्या प्रेरणेने आपल्याला संविधानाला आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला दिलासा द्यायचा आहे की सत्ता बदलते आणि ती बदलणार. आणि तुम्हाला बिरदवडेकरांना, खेड तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला एवढी एकच विनंती आहे, एखाद्या गोष्टीला घडताना बघताना काठावर बसून टाळ्या वाजवणं लय सोपं असतं, एखाद्या परिवर्तनाचे साक्षीदार होणं लय सोपं असतं, पण त्या परिवर्तनाचा खान झेंडा खांद्यावर घेऊन त्या परिवर्तनाचे शिलेदार होण्यासाठी खेड तालुक्याची स्वाभिमानी जनता ही कायम पुढे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील.